लढाई तर लढतायत, पण रस्त्यावरून उतरून ओबीसी बांधव कोणती लढाई लढणार आहेत का रस्त्यावर उतरणार आहेत?
बघा, ओबीसी बांधवांच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्तरावर अनेक नेते मंडळी त्यांच्या पातळीवर वेगवेगळी आंदोलनं करतायत, त्यांचं स्वागतच आहे. परंतु मी माझ्या अध्यक्षतेखाली अठ्ठावीस जानेवारी दोन हजार तेवीसला राष्ट्रीय ओबीसी आरक्षण हक्क परिषद नावाची संघटना स्थापन केलेली आहे आणि मी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यासहित सगळ्या संबंधितांना मी निवेदन दिलंय आणि उच्च न्यायालयातला निकाल तर येत राहील, परंतु शासनाने जी आरच रद्द करावा यासाठी एक टोकन आंदोलन म्हणून पहिलं आंदोलन उद्याच्या मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी राष्ट्रीय ओबीसी आरक्षण हक्क परिषदेच्या माध्यमातून मुंबईच्या आझाद मैदानावर एक दिवसाचं धरणे आंदोलन हे मी घोषित केलंय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो मावळे आझाद मैदानावर सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला धरणे आंदोलन करायला येणार आहे.
तर आंदोलनाचं नियोजन कसं असणार आहे? किती ओबीसी बांधव मुंबईकडे येणार आहेत? काय आकडेवारी आहे तुमच्याकडे सध्या?
मी आकडेवारी जास्त गर्दी जमवली म्हणून आरक्षण मिळते असं मानणाऱ्यापैकी मी नाही, कारण मला माहिती आहे माझी लढाई कायद्याच्या चौकटीतली आहे, पण लोकशाहीमध्ये रस्त्यावरची पण प्रतिकात्मक आंदोलनं करावी लागतात, टोकन आंदोलनं करावी लागतात. म्हणून मी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला मंगळवारी कॅबिनेटच्याच दिवशी मुंबईच्या आझाद मैदानावर राष्ट्रीय ओबीसी आरक्षण हक्क परिषदेच्या माध्यमातून धरणे आंदोलन ठेवलंय. संख्या किती याला महत्व नाही, सरकारला जाणीव करून देण्यासाठी हे टोकन आंदोलन आहे. नक्की किमान पंधरा ते वीस हजार लोक त्या ठिकाणी येतील.
अं, आंदोलन तर करणार आहेत, प्रमुख मागण्या काय काय असणार आहेत त्याच्यामध्ये?
प्रमुख मागणी आमची एकच आहे की पहिली मागणी जे आहे ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा मराठा समाजाला कुणबीकरण करून फसवेगिरी करणारा शासन निर्णय रद्द करा. त्याच्या व्यतिरिक्त जी संदीप शिंदे कमिटी नेमलेली आहे, निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची जी कमिटी नेमली सात सप्टेंबर दोन हजार तेवीस आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस हे दोनही जी आर सरकारने काढलेत. त्या दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या जी आर सहित सात सप्टेंबर दोन हजार तेवीस आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस हे तीनही जी आर रद्द करा, एवढीच आमची त्या ठिकाणी मागणी.